कशात सगळे? तर स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर भरपूर दिवस झाला आम्हाला parti करायची होती आणि भाऊबीजेसाठी आम्ही सगळ्या बहिणी एकत्र आलो होतो. तर म्हटलं चला आपण parti करूया. त्यासाठी मी एक कोंबडा आणलाय. तर parti घरीच करणार होतो, नंतर ठरवलं की चला आज आपण शेताकडे पण जाऊया आणि parti करूया. त्यासाठी आम्ही सगळेजण आज शेताकडे आलोय आणि आज आम्ही parti करणार आहे.
तर आपण आता इथे चूल मांडलेली आहे आणि चूल पेटवायला सुरुवात करूया. तर आपण आता याच्यात फाटी लावलेली आहे, तर चूल पेटवून घेऊया आधी. तर हा बघा, हा कोंबडा आहे. तर आता आपण याला कापूयात आणि parti करूयात. तर हा इंद्रायणी तांदूळ आहे. तर आता हा नीट करते आणि अगोदर भात शिजवून घेते आणि मग नंतर चिकन बनवूया. तर आता इथे तांदूळ धुवून घेऊया आणि चुलीवर ठेवूया आणि भात शिजवून घेऊया. तर इथे भात शिजतोय, तर तोपर्यंत आहे ना आपण पाटा वरवंटा आहे त्याच्यावरती घरगुती पद्धतीने मसाला वाटूयात.
तर आता हा पाट्यावरचा मसाला आपला वाटून झालेला आहे. हे बघा, मस्त काळा काळा झालाय. तर इथं आहे ना काळा मसाला वाटून झालेला आहे, पाट्यावरती वाटलाय. आणि आता आपल्याला बाजरी आणि तांदूळ वाटून घ्यायचे. तर हे ना तांदूळ आणि बाजरी वाटलेले आहे. आमच्याकडे याला रोम म्हणते. चिकन मटन जर बनवायचं असेल ना तर हे टाकतात, म्हणजे याची वेगळी टेस्ट लागते कालवणाची आणि घट्टपणा पण येतो कालवणाला, म्हणून आमच्याकडं ही पद्धत वापरतात, मसाला आणि हे टाकतात. तर भात शिजलाय, आपण आता उतरून घेऊया आणि चिकन घालूया शिजायला. तर पातेलं चुलीवर जास्त जळायला नको ना, म्हणून आता टोपाला आपण माती लावून घेऊयात. राख पण लावते, पण मी आता माती लावते शेताकडे आल्यामुळे.
तर इथं ना कालवण फोडणीला घातलंय आपण उमवायला आणि इथे दुसरी चूल पेटवली मी, आता भाकरी करणार आहे. पण कालवण शिजायला जास्त वेळ लागतोय ना, म्हणून मग भात पण शिजवलाय, मसाला वाटून झालाय. तर म्हटलं आता भाकरी करून घेते आणि मग नंतर कालवण फोडणीला देऊन आपण रस्सा बनवूयात त्याचा. थांबव आता.
चला आपण आता चिकन खाऊया आणि बघूया कसं झालंय ते. चिकन झालेलं आहे आता आपलं बनवून, चुलीवरचं चिकन हे बघा.
मेन माणूस भांडी घासतंय. दिखा दो.
आणि इथे भात शिजवलाय, मी सुरमई तळली थोडीशी आणि इथे भाकरी आहेत. तर आता आपण खाऊयात आणि विचारूयात सगळ्यांना कसं झालंय.
मी बनवलेत.
कसं झालंय? आवडलं का? तर तुम्हाला हा video कसा वाटला, आमची parti कशी वाटली? video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला हा video कसा वाटला.
Thank you.